नंतर एक सविस्तर रिपोर्ट बघणार आहोत. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे गेल्या 2 महिन्यांपासून महाराष्ट्राचं राजकीय वातावरण हे चांगलंच ढवळून निघालं आहे. या प्रकरणामुळे मंत्री धनंजय मुंडेंनाही आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्यात आलंय. मात्र धनंजय मुंडेंवर आरोपांचे घाव करणाऱ्या सुरेश धसांनाच आता नेमका काय झालंय असा प्रश्न उपस्थित होतोय. धसांना मायेचा पाझर फुटलाय, कारण सुरेश धसांनी थेट धनंजय मुंडेंची भेट घेतली आहे आणि या भेटीसाठी चंद्रशेखर बावनकुळेंनी मध्यस्थी केली आहे. त्यामुळे आता बीडमध्ये नेमकं काय चाललंय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. सुरेश धस आणि धनंजय मुंडेंच्या गुप्त भेटीचं नेमकं कारण काय आहे जाणून घेणार आहोत या रिपोर्टमधून.
आकाबद्दल आता मी स्पष्ट बोलायला लागलो. आका ह्याच्यात सगळ्यात आहे. आका अंदर आएगा, अंदर आने के बाद फिर चौकसी होंगी और चौकसी के बाद जिसका भी नाम आएगा उसका भी आएगा. कि बकरे की माँ कब तक दुआ मांगेगी? दुआ फार दिवस चालत नसती, दुआ अर्ध्या तास सुटणार आहे. आणि मला असं वाटतं आका आणि त्यांच्या आका यांच्यामध्ये द्वंद्व चालल्याने दिसतंय. हजर व्हावा का नाही, व्हावा का नाही, व्हावा का नाही, असं काहीतरी चाललंय. आणि मी स्वतः तरी अजून धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितलेला नाही.
आतापर्यंत आकाचा आका असं म्हणत धनंजय मुंडेंवर निशाणा साधणाऱ्या सुरेश धसांनी अचानक यू टर्न घेतलाय. 3 दिवसांपूर्वी सुरेश धस आणि धनंजय मुंडेंची गुप्त भेट झाल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे स्वतः सुरेश धस यांनीही ही भेट झाल्याचं मान्य केलंय. यावर धनंजय मुंडेंच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी भेट घेतल्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं.
धनंजय मुंडे यांचं ऑपरेशन झालेलं आहे. त्या दिवशी रात्री त्यांना दवाखान्यात ऍडमिट केलं. दुसऱ्या दिवशी झाकून लपून नाही, दिवसा म्हणजे मी त्यांच्या स्वतःच्या निवासस्थानी भेटायला गेलेलो आहे. त्यांच्या निवासस्थानी भेटलं तब्येतीची विचारपूस करायला. तब्येतीची विचारपूस आणि लढा हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत. लढ्यामध्ये आम्ही त्यांचे म्हणजे त्यांच्या विरोधातच राहणार. फक्त तब्येतीची विचारपूस करायला गेलो तर त्याच्यात गजब करण्यासारखं काय आहे?
आतापर्यंत धनंजय मुंडेंचं राजकीय अस्तित्व संपवण्याची भाषा करणाऱ्या सुरेश धसांना नेमकं आत्ताच ही भेट घ्यावीशी का वाटली? धनंजय मुंडेंच्या तब्येतीची सुरेश धसांना एवढी काळजी का वाटली? संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्याच्या लढाईत सुरेश धसांनी महत्त्वाची भूमिका निभावली. वाल्मिक कराडवर आरोप करतानाच धनंजय मुंडे देखील सुरेश धसांच्या निशाण्यावर होते.
अवादा कंपनीचं खंडणी प्रकरण. या प्रकरणात धनंजय मुंडेंनी 2 कोटींची खंडणी घेतल्याचा आरोप सुरेश धस यांनी केला. धनंजय मुंडेंच्या निवासस्थानी ही डील झाल्याचं सुरेश धस यांनी ठामपणे सांगितलं. हार्वेस्टर कृषी घोटाळ्यात धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना कराडनं शेतकऱ्यांकडून लाखो रुपये उकळले. धनंजय मुंडेंच्या संगनमतानंच या शेतकऱ्यांची फसवणूक झाली असं धस यांनी म्हटलं होतं. यानंतर परळीतील रोड कॉन्ट्रॅक्ट घोटाळाही धसांनी उजेडात आणला. धनंजय मुंडे पालकमंत्री असताना रस्त्यांची कामं न करताच पैसे उकळले असा आरोप धस यांनी केला. अशा अनेक कथित घोटाळ्यांचे आरोप सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंवर केलेत. मात्र हे सगळे आरोप विसरून सुरेश धस धनंजय मुंडेंच्या भेटीला गेले. विशेष म्हणजे मुंडे धस यांच्या भरत मिलापाचं श्रेय खुद्द भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलंय. बावनकुळेंनी दोघांची भेट घडवली आणि 4.5 तास तिघांमध्ये चर्चा झाली.
हे महाराष्ट्राची संस्कृती आहे. काही ठिकाणी मतभेद राहू शकतात, मनभेद नाही. मी सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्यासोबत मागच्या आठवड्यात 2-3 तास माझी चर्चा आली. काही विषयावर मतभेद आहेत, काही विषयावर वेगवेगळ्या चर्चा असू शकतात, पण आमच्या राज्यामध्ये कुणाशी मनभेद नाही आहे. आमच्याकडे पक्षीय राजकारण जरी असलं, वेगवेगळे पक्ष जरी आम्ही काम करतो, महायुतीचे असो की महाविकास आघाडीचे, पण जेव्हा अशा घटना होतात, कोणी हॉस्पिटलाइज असतं, कोणाच्या घरी दुःखद घटना झाली, तर आम्ही महाराष्ट्राचे सर्व पक्षाचे लोक, ही संस्कृतीच महाराष्ट्रात टिकून ठेवलेली आहे. हीच खरी संस्कृती महाराष्ट्राला पुढे नेणारी आहे. जर अजित पवारजींना हे वाटलं असतं की धनंजय मुंडेची काही चूक आहे, तर तातडीनं निर्णय घेण्याकरता अजित पवारांनी मागे पुढे पाहिलं नसतं. आणि माननीय देवेंद्र फडणवीसजींचाही असाच स्वभाव आहे की त्यांच्या सहकारी मंत्र्यांनी किंवा मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांनी एखादं काही चूक केलं तर तेही कुठल्याही गोष्टी सहन करत नाही. त्यामुळं जर धनंजय मुंडेची चूक नसेल किंवा आता तपासामध्ये काही निष्पन्न झालं नसेल, तर आज कसा काय निर्णय अजित पवारजी घेतील आणि कसा काय देवेंद्रजी घेणार आहे?
चंद्रशेखर बावनकुळेंच्या या दाव्यानंतर भाजपकडून मुंडे आणि धस यांच्यात समेट घडवण्याचा प्रयत्न सुरू आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. दुसरीकडे मुंडे विरोधी फळीतल्या महत्त्वाच्या नेत्याला मायेचा पाझर फुटल्यामुळे विरोधक आक्रमक झालेत.
सगळ्यात जास्त म्हणजे जे देवेंद्र फडणवीसने नाही केलं ते यांनी केलं. यांना तिरस्कारच आहे मराठ्यांचा. ह्या सरकारला मराठ्यांचा तिरस्कार आहे. फक्त मराठ्यांच्याच हाताने मराठ्यांवरती त्यांना वार करायची होती. जर सुरेश धस भेटला असेल तर 100% गोरगरीब मराठ्यांच्या काळजावरती वार केला त्याने. अरे विश्वासघाताला दुसरा काही शब्द आहे का? मी आणतो जरा. विश्वासघात माणसाला गोड बोलून नेऊन कधीच फसवू नये. समोर सांगावं मी तो तोंडात हाणणार आहे. मग गोड बोलून नेऊन फसवणं म्हणजे खूप मोठा दगा झाला.
आम्हाला वाटलंच नव्हतं सुरेश धस अण्णा तो इतक्या लवकर गुडघे टेकीन. या अण्णा सगळे असलेच आहे का काय नो?
धस अतिशय क्षमाशील झाले, संत परंपरेवर चालले ते, की कोणीही कितीही गुन्हा केला असेल त्याला माफ करून टाका. त्यांनी सांगितलं, संतोष सूर्यवंशीच्या आईला सल्ला दिला की कोणी मारला असेल तर त्यांना माफ करून टाका. तसं त्यांनी आज धनंजय मुंडेंना माफ करून टाकलं, म्हणजे 4 दिवसापूर्वी. फक्त ही बातमी त्यांनी आधी सांगितलं असतं तर बरं झालं असतं. विश्वासार्हतेचा प्रश्न असतो. 4 दिवसानंतर जेव्हा बातमी येते की हे दोघं भेटलेत, तेव्हा लोक संशयाने बघायला सुरुवात करतात.
या सगळ्या प्रकाराने ते बीडच्या जनतेचा विश्वास गमावत आहे आणि नुसता ते स्वतःचा वरचाच विश्वास गमावत नाहीत, तर देवेंद्र फडणवीसांची विश्वासार्हता सुद्धा यामुळे संपुष्टात येत आहे. आत्ता आम्हाला असं वाटतंय की धस साहेबांनी जो सो कॉल्ड लढा उभा केला होता तो लढा नसून फक्त आणि फक्त या निमित्ताने जो बीड जिल्हा संपूर्ण राष्ट्रवादीमय आहे त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्ताने भाजपचा शिरकाव करण्यासाठी धस यांना मराठा नेता म्हणून एस्टॅब्लिश करणं आणि अगदी त्याच वेळेला देवेंद्र फडणवीसांची इमेज बाहुबली प्रस्थापित करणं एवढंच त्यांना करायचं होतं.
संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे महायुती सरकारची बदनामी झाली. भाजप आमदार सुरेश धस यांनीच मुंडेंविरोधात शड्डू ठोकल्यामुळे अजित पवार आणि फडणवीसांची कोंडी झाली. मात्र हीच कोंडी फोडण्यासाठी आता सुरेश धस यांना माघार घ्यावी लागणार आहे का? Bureau report, NDTV Marathi, Mumbai.